वा वा, घ्या घ्या खा, कधी खाल्लाय काही की खा माझ्या हातचं. हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. मला खूप जणींनी काल म्हटलं की मम्मी जे कपडे जे शिवते तर ह्यासाठी काहीतरी बघ, मग तेच बघायला आज मी जाणार आहे खाली एका फर्निचरच्या दुकानमध्ये, कारण ओपन व्हायला तसं एक काहीतरी पाहिजे जी तिला इथे परफेक्टली सगळं मावतील. तिला मी खूपदा सांगितलं पण ठीक आहे. आणि जिथे अरेंजमेंट आहे, हे जे अरेंजमेंट आहे ना कपाटांचं, तर हे आम्ही अचानकरित्या केलं होतं त्यावेळी. तर मला पण ते वाटत होते की ही कपाट आणि ही कपाट हे एकाच ह्यानं वुडनचे पाहिजेत आणि ही बाजूला पाहिजेत. तेही आजच्या दिवसामध्ये मी ही करते. पण आता वाजलेले आहेत जवळजवळ चार, अजूनही ऊन खूप आहे. इकडे बघा, इतकं भयानक ऊन आहे अजून. तर मग विचार करते की थोड्या वेळानं जाईन खाली आणि गेल्यानंतर मग तिथे सिलेक्ट करेन. अजून एक गोष्ट की तुळशी कट्टा जो आहे ना आमचा बाहेरचा, तर थोडासा कलर उडाला आणि मला ते बघितल्यानंतर कसं तरी वाटायला लागलं. तर तो तुळशी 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 कट्टा मला साफ करायचा आहे छान आणि त्याला कलर पण काढायचा आहे. सकाळीच राजश्री मॅडमचा फोन आला आणि बघा मी काय म्हटलेलं आहे तिला की राजश्री आणि आम्ही जेव्हा येत होतो, मम्मी आणि आरव जेव्हा येत होते तिकडे इकडे कोवाडला, तर मी म्हटलं तू पण त्यांच्यासोबत जा, मी मुंबईला जाऊन येते. तर नाही म्हटले, ऐकायला नाही. आणि आज मला मग फोन केले नाही, धनताई ये ना संध्याकाळी, आणि राजनंदिनी अंगावरचं उतरतच नाही आहे खाली अजिबात. नरेंद्र बाहेर गेलेत, त्यांचं वेकेशन काहीतरी आहे हॉलिडेजसाठी, त्यांची त्यांनी काही कामानिमित्त बाहेर गेलेत नरेंद्र, तर ती उतरतच नाही, म्हणजे काहीच काम करू देत नाही. मला वाटलेलं आहे पण म्हटलं ठीक आहे, हिनं अनुभव घेतला पाहिजे. मग आरव इथून मला सोडत नाही आहे, तो म्हणायला लागला मी पण येणार. मग हा आरवला घेऊन गेले तर मग काहीच काम करू देणार नाही, कारण प्रॉब्लेम सगळेच होणार. राजनंदिनीला घेऊन बसावं लागणार तेव्हा राजेश्री मॅडम त्यांचं काम करू शकतील. मग तिला काय म्हटलं, उद्या सकाळी मी लवकर येते आणि सकाळी म्हणजे सहाची बस असते इथून, तर त्या बसने येते म्हटलं लवकर, जसं अरेंजमेंट होईल तसं. आणि आली की मग दिवसभर काय असेल ते काम तुझं आवरून घे, साडेतीन चारला परत इथून बस असते डायरेक्ट इकडे, तर त्यांना आपण येऊयात. मग ठीक आहे म्हटली. मग त्यामुळे उद्या सकाळी लवकर उठून मला निघायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे ब्लॉग बघत असाल तेव्हा मी कोल्हापूरमध्ये असेल. आणि मला पण करमत नव्हतं राजनंदिनीशिवाय. आणि तिचा माझा एक छान असा फोटो तिनं पाठवला, इथे मी तुम्हाला अटॅच केलेला दाखवते. एवढं भारी वाटत होतं तो फोटो बघून, मला मस्त वाटत होतं. कधी क्लिक केलेला काय माहीत नाही आणि अचानक तिनं मला पाठवला. सो चला आवरते मी, खाली तर जायचं आहे, थोडंसं आवरायचं आहे. बघा आरव सगळा पसारा परत करून गेलाय, मगाशी सगळं आवरलेलं, आता हे परत ठेवते. बॅट बॉल कुठं बॅल बॉल इकडं कुठे तरी टाकलाय त्यानं शेल्फवरती, आता म्हणतो तो काढून दे. काय सांगायचं.
गरमीचं सीझन सुरू झाल्यापासून मलासुद्धा फेसवरती जे प्रॉब्लेम्स आहेत ते परत स्टार्ट झालेले आहेत, जसं की हीट बॉईल्स वगैरे येणं. कारण ट्रॅव्हलिंग करते म्हटल्यानंतर हे होणार हे मात्र मी धरून चालले होतेच. पण ॲक्च्युअलमध्ये जसं मी दोन हजार एकवीसला क्युअर स्किन क्युअर स्किनसोबत माझी जर्नी स्टार्ट केलेली फेससाठीची, जेव्हा मला स्कार्स होते, पिंपल्सचा खूप इश्यू होता, तर ते माझे नेहमीचेच असतात आणि टाईम टू टाईम मी ते माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करते जेव्हा मला असे काही इश्यूज येतात तेव्हा. आणि स्किन केअर अगदी छोटेसंच आहे, कुठे तरी टी टेन स्टेप किंवा बारा स्टेप असलं काही नाही आहे. दोन ते तीन प्रोडक्ट्स ते तुम्हाला कस्टमाइज करून देतात आणि अगदी सर्टिफाईड डॉक्टर जे डर्मॅटॉलॉजिस्ट असतात तेही करून देतात. कारण गरमीच्या सीझनमध्ये आपण काय करतो, सारखं फेसवॉश करतो, मग कोणताही प्रोडक्ट तुम्हाला फायदेशीर ठरत नाही, कारण का तो प्रोडक्ट चेहऱ्यामध्ये आत जाणं, वर्क करणं खूप गरजेचं असतं आणि तो तुमच्या स्किन कन्सर्ननुसार असणं गरजेचं असतं. तर क्युअर स्किनमध्ये तुम्ही जेव्हा ओपन करता ॲप, त्याच्यानंतर तुम्हाला चॅट करता डॉक्टरांशी फ्री ऑफ कॉस्टमध्ये, तुम्हाला सगळ्या टिप्स दिल्या जातात, तुमचं कन्सल्टेशन केलं जातं, तेही फ्री ऑफ कॉस्टमध्ये होतं. तुम्ही तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते फेस अनालिसिसद्वारे सांगू शकता आणि त्याच्यानंतर कस्टमाइज किट तुम्हाला मिळतं. प्रत्येकाचं किट हे सेम नसतं आणि ते प्रोडक्ट्स मग तुम्ही यूज केलं की तुम्हाला फायदा हा पडतोच. रिसेंटली मला एकट्या लेडीज भेटल्या होत्या, मी जेव्हा बाहेर जेवायला गेलो होते त्या बोलल्या की मी हे केले धनश्री आणि खूप चांगला फरक दिसून आले, पण कन्सिस्टन्सी हवी. असं नाही की तुमचं किट सजेस्ट केलं आणि नंतर डॉक्टरांचं काम संपलं, तर असं नाही, फॉलोअपसुद्धा घेतला जातो. काही इश्यूज असतील तर तेही चॅटद्वारे तुम्हाला सॉल्व्ह केले जातात. प्रोडक्ट तुम्हाला सूट झाले नाही तर ते चेंज करून दिले जातात. त्यामुळे पूर्ण ट्रॅकसुद्धा तुमचा ठेवला जातो स्किन ट्रॅकचा आणि तो तुम्ही नंतर पाहूसुद्धा शकता. माझी स्किन आधीची आणि नंतर तुम्ही बघू शकता, फरक खूप चांगला पडला होता मला. त्याच्यामुळे मी हे सजेस्ट केलं आणि बरोबर टाईम टू टाईम हे सगळं तुम्ही फॉलो केलात ना तर खूप खूप इझी होऊन जातं. डिटेल्स मी सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. क्युअर स्किन ॲपचे लिंक दिले, त्या लिंकवरून क्लिक करून पहिले जे शंभर लोकं असतील त्यांना तीनशे रुपयांचा ऑफ मिळवायचा असेल तर house queen three hundred code use करावा लागेल. कमेंटमध्ये देखील मी पिन करून दिलेले आहे. आणि कन्सिस्टन्सी हीच सक्सेसची की असते, त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना कन्सिस्टन्सी ठेवणं गरजेचं असतं. डाएट टिप्स जरी फॉलो केला तरी वजनसुद्धा मेंटेन राहायला मदत होतो. ओव्हरऑल पूर्ण बॉडी हेल्थवरती पूर्ण परिणाम दिसून येतो जेव्हा तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवताय. सो चला, मी तर आता हे माझं स्किन केअर केलेलं आहे जे टाईम टू टाईम मला करावं लागतं जेव्हा असे काही प्रॉब्लेम्स परत येतात मला तेव्हा.
खरं मी तुला कसं स- चालवायचं ते सांगतो ना.
आरव आणि मी आता चाललोय खाली, दूध घेऊनच येणार. आरव, तू स्कूटी घेतोस काय मी घेऊ?
हं? मी घेतो.
पहिला मला आता जरा जरा येते, परफेक्ट आली की मग तुला एकदा बसून घेऊन जाते, नंतर तू मला बसव, चालतंय?
हं.
चंदा आहे काय? खाली मार्केटमध्ये आले आणि आज मावशीच्या लग्नाचा विसावा वाढदिवस होता. मग ती मला म्हणाली चल तुम्हाला ट्रीट देते, म्हणून दत्तभेळ आहे इथे कोवाडमध्ये, तर तिथे आम्ही तिघाही आलो होतो. छान पाणीपुरी शेवपुरीची ट्रीट दिली तिनं मला. त्यानंतर माझं कामावरून मी घरी गेले. आत्ताच खालती जाऊन आले, जरासा पावसाचा नेम दिसतोय. राजश्रीचा आत्ताच फोन आलेला, पावसाचं काय काय ग म्हणा लागली, येणार आहेस खरं, कसं बाळाला संध्याकाळी घेऊन यायचं. आणि हे जे आहे ना तर हे संगमरवरामध्ये.
हा, ते मी कलर आहे.
आणि इथे काळपट झाले, तर हे मला क्लीन करायचं आहे. आणि हे खाली जे आहे ते इथे याला कलर करायचं म्हणते मी, कारण पहिला हे सगळं जे होतं हे खूप तगात होतं, म्हणजे खाली खोलवर होतं. इथं आता सगळी भरणी टाकून केली, इकडच्या साईडला टाकी होती पाण्याची, तर हे सगळं भरणी टाकलं होतं. त्यामुळे हा जो तुळशी कट्टा होता हा पहिल्यांदा आम्हाला कमरेपर्यंत लागायचा, खाली एवढं तग होतंय. तर मग म्हणून आता हा वरती केलाय. आरू चप्पल कोण ठेवलाय तुळशी कट्ट्याजवळ बाळा?
काय माहित.
मग आता हे थोडंसं क्लीन करायचं आहे, हा भाग थोडासा क्लीन करायचा आहे, घासून काढायचं आहे, हे पण घासून काढायचं आहे. हे आता शनिवारी करते म्हणायला लागले. आणि इथे मला कलर करायचं आहे, तर ते हे थोडंसं असं साफ करायला पाहिजे अगोदर घासून वगैरे. ते बघूया आता कशा कशाने करायचं आहे. तर तयारी तरी करते अगोदर. आई इथे लाल भाजी निवडत बसले. आणि आज काय भाजी आहे का?
मुळा मुळा मुळ्याची
मुळा. मग मुळा उकडत का टाकलाय खरं मम्मी?
आईच्या पद्धतीने करणार आहे.
उठ, मी भाकऱ्या करतो त्या.
आई तू
होय का? उठ, मी भाकऱ्या करतो.
काय सांगू सांग.
खरंच की ही भाजी नाही, मुळ्याची भाजी. मला वाटलं किसून मुळा होईल आज.
आईन चिरून घातली तोरा गावता कावर बोलत बसलो मी.
आईन चिरलीन मुळा, त्याच्यानंतर तो उकडवून घेतलीन आणि त्यानंतर आपण फोडणी मारलाय ना. आणि पानं मुळ्याची टाकलेस की कोथिंबीरची टाकल्यास?
मुळ्याची बेन कोथिंबीर बी
मुळ्याच्या भाजीची पाण्याची भाजी मी करतो. उठ की भाकरी, पट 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 करून तुला देतो. उठ भाकरी. हम्म उठ करतो.
चालते
मला जरा कंगना लावतीस कडेला.
काय गरम गरम खातो जरा. भूक लागली, सकाळी खाल्लोय मी, कायच खात नाही दिवसभर.
ते मावशीन पाणीपुरीचं काय काय दिल्ली बघ, त्याने ती भूकच गेली. पाणीच पिऊ सारखं पाणी बी चांगलं येणार नाही आमच्या गावात. इथे गडूळ पाणी सोडलंय आणि गडूळ एकदम फिल्टर पाणी, ते बी गडूळ आहे. जेवणवालं ताई आज फायनली चालल्यात बाई. सचिनच्या जीवात जीव जीव भांड्यात पडला.
जुगट करायचा भाकर
काय म्हटलेस?
जुगट करायचं आहे बघ, जुगट आहे.
तांदळाचं नुसतं टाकते ती ज्वारी. आम्ही ज्वारी आणि तांदूळ मिक्स करतात.
त्याच भाकरी चांगल्या होत्या.
आमच्या मम्मीच्या भाकरी निव्वळ तांदळाच्या, काही काहीच मिक्स करत नाही. ज्वारी जोंधळे काहीच पहिल्यापासून नुसतं निव्वळ तांदळाच्या भाकरी असतात. मला काल व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये एकटीने विचारलं की तांदूळ तू तांदळाच्या भाकरी खातेस म्हणजे तांदळाचा भात आणि हे याचं सेमच पडतं, तर ते अन्न कुठलं प्रक्रिया करून खातोय आपण त्यावरती डिपेंड असतं त्याची जे परिणाम आपल्या शरीरावरती असतील ते. मग तुम्ही जर भाकरीबरोबर तूप खात असाल तर ते वेगळं, तुम्ही भाकरीबरोबर जर मुळा खात असाल तर ते वेगळं, डाळ भात खाल्लेलं वेगळं आणि भात फोडणी म्हणून खा खाणं वेगळं, ते वेगवेगळ्या पद्धतीनं होतं. आता प्रत्येकाचं शरीर जसं असेल त्यावरती डिपेंडंट आहे. तर आता मी पटपटपट भाकऱ्या करून घेते आणि नंतर मग आपण बघूयात. मम्मी नाही तर आम्ही थोडंसं चेंज अगोदर ह्या एक साईजच्या बरण्या आम्ही आणल्यात, ह्या अशा ज्याच्यामध्ये मम्मीने डाळी वगैरे भरून ठेवल्या, काल आम्ही आणल्या होत्या. ह्या खालच्या ज्या आहेत सहा, एक दोन तीन चार पाच सहा, आणि हे छोटंसं कपाट इथं सगळं मावत नव्हतं, हे वालं इथं खालीच ठेवलं आम्ही, म्हणजे इथलं इथं राहील. मला खूप जणींनी म्हटलं की किचन ते थोडंसं अपडेट कर, आईचं घर आवरून दे. आवरायचं आहे पण एवढ्या लवकर नाही आहे, आज खूप सारे चेंजेस आहेत करून घ्यायचे. वरच्या पण दोन रूम आमच्या तशाच मोकळ्या आहेत, तर तिथे पण थोडंसं काहीतरी चेंज करून दिलं की भाडोत्री वगैरे होतील, मम्मीला थोडी सोबत होईल. पण सध्या तुर्तास थांबवलं आहे आम्ही. नंतर थोडंसं पावसाळा वगैरे झाला की ते करायचं आहे, मग तेव्हा तुम्हाला पुढच्या मेमध्ये वगैरे मी पूर्ण होम टूर देईन, जेव्हा होईल तेव्हा व्यवस्थित. पण एकदा करायचं तर व्यवस्थितच करायचं, अर्धवट करून करून प्रॉब्लेम होता. इथे पण बघितलं तर इथलं पण ते तोडलं होतं थोडंसं, आणि जेव्हा आम्ही फरशांचं काम करून घेत होतो, कारण आमच्या काय मनात असं हे होत नव्हतं की पप्पांचं काय असं अचानक होईल म्हणून, तर आम्ही ते करून घेत होतो, ते पण ते सगळं राहिलं. मग आता काही मूड नाही आहे ते काय सगळं करण्याचं आता, एकतर जेवढं झालं तेवढं बास आहे म्हटल्यानंतर पुढच्या वर्षी बघूयात म्हणून थांबले. त्यामुळे खूप जणींनी मला म्हटलं की कर वगैरे, करायचं आहे, पुढच्या वर्षी करूयात. चला आता भाकरी आवरून घेते पटपटपट. इंदिरा पण बसले ना बाहेर, तिघांना पण देते.
हम्म. काहीतरी बोल.
तुला दोन भाकरी बस,
अर्धी.
अर्धी काय पूर्ण खायची तुझ्या वाटणीची केलेली.
एस मम्मी आता चालू केला.
बटाटा कसा खातोस तू त्याप्रमाणेच लागते, पण ह्याने एक्स्ट्रा ताकद येते.
हम्म. हम्म.
नाही खायचं जरा, गावाकडे आले की गावाकडच्या भाज्या खायच्या.
आस्वाद घेऊन बघतो थांब.
थांब की तसा आस्वाद नसतोय तो.
हा हा हेच दिलं का दिलंस पिगला पिक पिक पिक
हम्म दिलसो पिघला, पिक पिक पिघला. मी भाकरी इथे कडक करून खाणार आहे छान एकदम, मला आवडते तव्यावरची भाकरी अशी कडक करून खायला.
का
चल गीताईला आणि आईला देऊया.
हो ये जो
धर अगं मम्मी धर,
काय धरू?
ताट आलं मम्मी. वा खा घ्या खा, कधी खाल्लाय काय की खा माझ्या हातचं.
आई हे घेतलं तुला पाहिजे तर का ग? याच्यात
सुंडी आई.
छान छान.
आयतं ताट मिळालेलं आहे, लेकीने भाकरी करून दिले.
आयतं ताट मिळालंय आज.
आत्ता मी सकाळी सकाळी कोल्हापूरला येऊन पोहोचले. रात्री वेड्यासारखे नेटफ्लिक्सवरती बघत बसले सिरीज आणि सकाळी येता येणार जाग अजिबात. कसं कसं उठले, आवरलं पटपट आणि सहाची बस चुकवायची नको म्हटलं. नशीब पटकन मिळाली बस आणि आले. आता चलते. राजनंदिनी झोपले काय उठले माहीत नाही आहे. दुपारी आम्ही दोघी निघणार आहोत तिला घेऊन. बघते थांबा, वेट मिनिट. दुम्या कोण आलं? जाते मी, जाते. Bye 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 bye. आलं आलं, कळालं कळालं कळालं. या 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 ग माझी छकुली. चला आज जायचं आपण कोवाडला. कानातलं छान आहे आमच्या बाळाचं. ए कमाईने खाया नाही होतंय त्यावेळेला. नाही रे बाळ, चिडल्यासारखं झालं पिल्लू. माझे छोकरं, माझे सोनू गो बाई, ते पिल्लू माझी बाबडी बाबडी. काय बघायला लागले बाय? ते टीव्हीत बघायचं मोबाईल मध्ये बघायला लागले. आम्ही आलो पिल्लूकडे. आम्ही आता पटपट पटपट आवरणार आणि आम्ही निघणार कोवाडला जायसाठी. आरू मामा, आरू दादा वाट बघायला लागलाय. बघ बघ बघ, बंद केलं म्हणून. आता बरोबर वाजलेले आहेत साडे दहा आणि आम्ही आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवतो आणि कंटिन्यू करतो दुसऱ्या ब्लॉगसाठी. हो की नाही पिल्लू? होय ना? येस येस असं करायचं. येस. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.